नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज दोन ऑगस्ट शुक्रवार संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थितीबद्दल आता आपण जाणून घेऊया. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची टक्केवारी ही पासष्ट पॉईंट सत्त्याण्णव टक्के एवढी होती. तर दौंड येथून उजनी धरणामध्ये एकतीस हजार चारशे ब्याऐंशी क्युसेक एवढा विसर्ग होत होता. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून येणाऱ्या उजनी धरणाच्या पाण्याच्या विसर्गामध्ये थोडीशी घट झालेली असून संध्याकाळी सहा वाजता चोवीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग हा उजनी धरणामध्ये होतोय. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची सांगायची बाब म्हणजे आज दुपारी चार वाजताच मुळशी धरणामधून मुळा नदीमध्ये पंधरा हजार दोनशे चौसष्ट क्युसेक पाण्याचा विसर्ग होत आहे. त्यामुळे लवकरच दौंड येथूनही होणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आज संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याच्या टक्केवारीमध्ये गेल्या बारा तासात तीन पॉईंट बेचाळीस टक्केची वाढ होऊन आता उजनी धरण हे एकोणसत्तर पॉईंट पंचेचाळीस टक्के एवढं भरलेलं आहे. त्याचबरोबर उजनी धरणाच्या मृत पाणीसाठ्यानेही मैलाचा दगड पार केलेला असून उजनी धरणाचा एकूण मृत पाणीसाठा हा आज संध्याकाळी सहा वाजता शंभर पॉईंट सत्याऐंशी टी एम सी एवढा झालेला आहे. तर त्याचबरोबर उजनी धरणाच्या उपयुक्त पाणीसाठ्यामध्येही सत्तावीस पॉईंट एकवीस टी एम सी एवढी नोंद करण्यात आलेली आहे. दर्शको, आपण दररोजच उजनी धरणाची पाणी पातळी तसेच कोल्हापूर येथील पूर पातळीचंही माहिती आपण वेळच्या वेळी देत असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.